सोलापुरातील कुंभारी येथे शुक्रवार दिनांक 19 जानेवारी रोजी रेनगर घरकुल या ठिकाणी चावी वाटपाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी उपस्थित जनतेला संबोधित करत होते. यावेळी त्यांच्या वैयक्तिक जीवनातील अहमदाबादमधील पद्मशाली समाजाचा आणि त्यांच्याविषयी बोलताना म्हणाले की पद्मशाली समाज त्यांच्या एक परिवारातील व्यक्तीप्रमाणे होता. तेथील पद्मशाली समाज आणि त्यांचा संपर्क एक संघटक होता आणि पद्मशाली समाजाशी व मोदींची बांधिलकी कशी आहे हे स्वतः पंतप्रधान यांनी मंचावरून जनतेला समोर सांगितलं. सर्वांना माहीतच आहे की पद्मशाली समाजातील लोक हे अतिशय कष्टाळू आणि परिश्रम करून त्यांचे उदरनिर्वाह करणारे लोक आहेत. आतापर्यंत कोणत्याही वाद अपवादात न पडता रोजीरोटी करून प्रामाणिकपणे कष्ट करून आपले जीवन जगत आहेत आणि नेहमीच राष्ट्रीय कार्यात अग्रेसर असतात. संघटना कार्य असो किंवा देवदेश धर्म कार्य, नेहमीच ते तत्पर असतात. पण पद्मशाली समाज कधी श्रेयासाठी काम करत नसून सध्या वास्तविकता पाहिला तर बरेच पद्मशाली समाजातील काही युवक व महिला भगिनी सामाजिक राजकीय कार्यात सक्रिय आहेत. पण सोलापूर शहरामध्ये गेल्या काही वर्षांपासून राजकीय पद व अन्य गोष्टी बाबतीत पद्मशाली समाजाला जाणून बुजून डावलण्यात येत आहे. आपल्या भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी खात्री करून दिली की पद्मशाली समाज कधी श्रेयासाठी काम केला नसून सेवा म्हणून काम केलंय आणि करत आहे म्हणून ते बोलले. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींना आम्ही सर्व पद्मशाली समाजाच्या वतीने त्यांना मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि मोदीजी आपले हात अजून मजबूत करण्यासाठी आम्ही नेहमी आपल्यासोबत राहू आणि लवकर भारत देशाला आपण विश्वगुरू बनवाल अशी अपेक्षा करतो. भारत माता की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहमदाबाद में यहां से पद्मशाली काफी परिवार अहमदाबाद में रहते हैं और मेरे जीवन का सौभाग्य रहा, मेरे पूर्वाश्रम में मुझे महीने में 3-4 बार भोजन खिलाते थे हमारे पद्मशाली परिवार। छोटी चाल में रहते थे, 3 लोगों के बैठने की जगह।